नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडकी बहीण योजनेत पुन्हा बारा मोठे बदल. शासनाने यासाठीचा जी आर काढलेला आहे. लाडकी बहीण योजनेला प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये कुटुंबाची व्याख्या, कुटुंब याचा अर्थ पती पत्नी त्यांचे अविवाहित मुली मुली. दुसरा मोठा बदल, नवविवाहित महिलेच्या संदर्भात विवाह नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तिसरा बदल, परराज्यात जन्मलेल्या महिलेसाठी तिच्या नवऱ्याचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. चौथा बदल, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. पाचवा बदल, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. सहावा बदल आहे मान्यतेविषयी. सदर योजनेअंतर्गत बालवाडी, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख व C M M, ASHA workers, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरण्यास घेण्यास प्राधिकृत करण्यात येत आहे. सातवा बदल, केंद्र व राज्य सरकारच्या योजनेसंदर्भात केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचे लाभ डी बी टी प्रणालीद्वारा देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन आवश्यक आहे. नववा बदल, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. म्हणजेच थोडक्यात ग्रामसभेच्या माध्यमातून ही पारित करण्यात येऊ शकते आणि जे डुप्लिकेशन आहे तेही टाळण्यात यावं. शासन निर्णय पाच सात चोवीस. आठवे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अ ब क ड या भागातील वार्ड संरचना अ ब क ड किंवा वार्ड समितीमार्फत पात्र लाभार्थ्याची निवड अंतिम प्रसिद्धी करावी. जिल्हास्तरीय समिती, तालुका समितीवर देखरेख संनियंत्रण ठेवण्यात यावे. बारा नियम आहे, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांना पन्नास रुपये देण्यात येईल. सदरचा शासन निर्णय दिनांक अकरा सात चोवीस रोजीच्या महामंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. आता हे सर्व तर ठीक आहे, मात्र निधी कधी येणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. याविषयी बिग ब्रेकिंग न्यूज. लाडकी बहिणीचा अर्ज लवकर करा, सोळा जुलैला लाभार्थ्याची तात्पुरती यादी जाहीर, तर अनुदान एक ऑगस्टला अंतिम यादी जाहीर होणार. लाडकी बहिणीचे पैसे पंधरा ऑगस्टला खात्यात जमा. पाहू शकता बातमी दिसत आहे. सत्ताधारी महायुती सरकारने महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधरा ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलेच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. एकवीस ते पासष्ट वयोवर्षातील पात्र लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपयाचे अर्थसहाय्य करण्यात येत आहे. त्यामुळे योजनेचा लाभ घेण्यास कागद जुळवाजुळव सुरू आहे. तुमच्याबद्दल काय मत आहे जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ मला कसा वाटला तेही कमेंट करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Ground report. Keep dhayadesir, stay safe.